मालवणच्या राजकोट किनाऱ्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा कोसळला. निकृष्ट बांधकामावरून शिवप्रेमी झाले संतप्त. मालवण राजकोट किनारी उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटना आज दुपारी घडली आहे. पुतळा कोसळल्यानं शिवप्रेमी संतप्त झाल्यात. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नौदल दिनाच्या निमित्तानं मोठा गाजावाजा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह आदी मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. छत्रपतींचा पुतळा कोसळल्यामुळं संपूर्ण देशभरातील शिवप्रेमी संतप्त झाले असून निकृष्ट बांधकामामुळे हा पुतळा पडल्याचा आरोप केला जातो आहे. राजकोट येथे शिवपुतळा परिसराच्या सुशोभनीकरणासाठी आणि इतर व्यवस्थेसाठी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, कणकवली या कार्यालयाकडून सुमारे पाच कोटी रुपये खर्चाची तरतूद देखील करण्यात आली होती. राज्य शासन आणि नौदल विभागानं निश्चित केल्यानंतरच राजकोट येथील जागेवर पुतळा उभारणीच्या कामाला सुरुवात करण्यात आलेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्रेचाळीस फूट उंचीचा होता. जमिनीपासून बांधकाम पंधरा फूट तर त्यावर अठ्ठावीस फूट उंच हा पुतळा उभारण्यात आला होता. मात्र हाच अठ्ठावीस फूट उंच असलेला एकूण त्रेचाळीस फुटी पुतळा कोसळल्यानं संपूर्ण शिवप्रेमींमधून संताप व्यक्त केला जातोय.